साठी इथे एक कुकरचं भांडं घेतलंय. त्याला आतून तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती एक बटर पेपर ठेवायचा. बटर पेपरला सुद्धा तेल लावून घ्यायचंय. बटर पेपर नाही वापरला तरी चालेल. आता इथे एका भांड्यात अर्धा कप ताक घेतलंय किंवा पाव कप दही, पाव कप पाणी वापरलं तरी चालेल. त्यात मी पाव कप तूप टाकून घेतलंय. साजूक तूप आहे हे, रूम टेम्परेचरवर वितळून घेतलेलं तूप आहे. यातच आपल्याला अर्धा कप पिठी साखर टाकायची आहे. म्हणजेच अर्धा कप ताक, पाव कप तूप आणि अर्धा कप पिठी साखर. चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही ही प्रोसेस मिक्सरमधून सुद्धा करून घेऊ शकतात. आता हे 2 मिनटं चांगलं फेटून घेतलं, हे छान एकजीव झालं. आता याच्यात 1 कप रवा टाकून घेतला, त्यासोबतच पाव कप मैदा टाकायचा आहे आणि पाव कप आपल्याला इथे लागणार आहे कोका पावडर. 1 कप रवा, पाव कप मैदा आणि पाव कप कोका पावडर, म्हणजे एकूण 1.5 कप हे पिठाचं प्रमाण होईल. आता हे चांगलं एकजीव केलं, छान फेटून घ्यायचं. हा रवा ह्याच्यात चांगला एकजीव झाला पाहिजे. हे पहा, हे मी अगदी छान फेटून घेतलंय. आता याच्यात दूध टाकून घ्यायचंय. आवश्यकतेप्रमाणे दुधाचा वापर करायचा आहे. थोडं थोडं करत दूध टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करत जायचं. रवा असल्यामुळे हा रवा थोड्या वेळाने फुलेल आणि हे जे मिश्रण आहे हे अजून घट्ट होईल. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं करत दूध टाकायचं आहे. तर इथे मी एकूण अर्धा कप दूध टाकून घेतलं. हे पहा, तुम्ही याची जी कन्सिस्टन्सी आहे ती बघू शकताय. एवढं घट्ट आपल्याला हे जे मिश्रण आहे हे लागणार आहे. आता हे झाकून ठेवायचं 20 मिनिटासाठी. 20 मिनिटानंतर हे मी उघडून पाहिलं. हे पहा, मिश्रण अजून थोडंसं घट्ट झालेलं आहे. रवा छान फुलून आलाय. आता याच्यात आपल्याला पुन्हा थोडं दूध टाकून घ्यायचंय. तर सुरुवातीला मी अर्धा कपाला थोडं कमी दूध टाकलं होतं आणि आता अजून थोडं दूध शिल्लक होतं ते मी ह्या स्टेजला इथे टाकून घेतलंय. तुम्ही सुरुवातीलाच अर्धा कप दूध टाकलं तरी चालेल. आता हे पहा, दूध टाकल्यानंतर हे जे मिश्रण आहे हे असं रनिंग कन्सिस्टन्सीचं पाहिजे. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे आपल्याला 1 टीस्पून बेकिंग पावडर. आपण इथे बेकिंग सोडा, इनो असं काहीच वापरणार नाही. फक्त 1 टीस्पून एवढी बेकिंग पावडर टाकली. म्हणजे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो अर्धा चमचा भरून बेकिंग पावडर इथे टाकायची. बेकिंग पावडर टाकल्यानंतर हे मिश्रण चांगलं एकजीव करायचं. आता अगदी पटापट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. छान हे एकजीव करून घेतलं, चांगलं फेटून घेतलं आणि लगेचच आपण जो ग्रीस करून ठेवलेला डब्बा होता त्यात हे मिश्रण ओतायचं. असं 2-3 वेळा टॅप करायचं, म्हणजे यातले काही एअर बबल असतील ते निघून जातील. आता याच्यावर सजावटीसाठी तुम्ही हवे ते ड्रायफ्रूट टाकू शकतात. मी इथे बदामाचे काप टाकून घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे चेरी किंवा मग इतर कुठलेही ड्रायफ्रूट वापरले तरी चालेल आणि काही नाही टाकलं तरी चालेल. केक बेक करण्यासाठी मी कुकर आधीच प्रीहीट करून ठेवला होता, म्हणजे 10 मिनिटं आधीच हा कुकर गॅसवरती गरम करायला ठेवला होता. तर आता कुकरमध्ये एक जाळी ठेवली आणि त्यावरती हा डबा ठेवायचा. वरून कुकरचं झाकण बंद करायचं, पण जे शिट्टी आहे ते आपल्याला काढून घ्यायची आहे.
आता कुकरचं झाकण बंद केल्यानंतर बरोबर 45 मिनिटं आपल्याला लो फ्लेमवरती हा केक शिजवून घ्यायचा आहे, बेक करून घ्यायचा आहे. 45 मिनिटानंतर एकदा चेक करायचं, जर केक कच्चा वाटत असेल तर अजून झाकण बंद करून 5-10 मिनिटं शिजवून घ्यायचा, पण लो फ्लेमवरती शिजवायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हा केक बरोबर 45 मिनिटं शिजवून घेतला. त्यानंतर हा डबा थोडा थंड होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला हा केक कट करून घ्यायचा आहे. तर केक काढण्यासाठी अशा पद्धतीने केकच्या ज्या कडा आहेत त्या सुरीच्या साहाय्याने मी सोडून घेतल्या. त्यानंतर त्यावरती एखादं ताट किंवा डिश उलटी ठेवायची आणि मग हा डबा आपल्याला ह्या डिशवर पलटून घ्यायचा आहे. बटर पेपर लावल्यामुळे केक अगदी सहज निघतो. आणि हे पहा, मी इथे हा बटर पेपर आता काढून घेतलाय आणि अगदी जाळीदार टम्म फुगलेला असा हा आपला rava cake इथे तयार झालाय. हा केक बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कुकर गरम करत ठेवलाय. आपण कढईमध्ये सुद्धा हा केक बनवू शकतो. आता कुकरमध्ये एक जाळी किंवा रिंग ठेवायची ज्यावरती आपण केकचं भांडं ठेवू शकतो. कुकरचं जे झाकण असतं त्याची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हा कुकर आता 10 मिनिटं प्रीहीट होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण केकचं मिश्रण तयार करून घेऊ. तर इथे एका भांड्यात मी पाव कप टुटी फ्रुटी घेतल्या आहेत. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानावर सहज हे उपलब्ध असतात. त्यात 1 चमचा मैदा टाकायचा आणि हे सगळं छान एकजीव करायचं. या टुटी फ्रुटीला हा मैदा चांगला कोट करून घ्यायचा, म्हणजे जेव्हा आपण केकमध्ये ह्या टुटी फ्रुटी टाकू तर त्या केकच्या तळाशी बसणार नाहीत, पूर्ण केकमध्ये त्या व्यवस्थित मिक्स होतील. आता ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायचा आहे त्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी कुकरच्या डब्यात केक बेक करणार आहे तर त्याला थोडंसं तूप लावून घेतलं. तूप छान सगळ्या बाजूने व्यवस्थित लावायचं. तूप लावून झाल्यानंतर त्यावरती 1 चमचा मैदा टाकायचा आहे आणि हा मैदासुद्धा ह्या पूर्ण भांड्याला व्यवस्थित पसरून घ्यायचा. असं केल्यामुळे आपला जो केक आहे तो या भांड्याला अजिबात चिटकत नाही आणि अगदी सहज आपल्याला तो बाहेर काढता येतो. आता आपण बघू पुढची प्रोसेस. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप साखर घेतली आहे. आपली साधी जी साखर असते तिचाच उपयोग केला आहे. साखरेची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त सुद्धा करू शकतो. ही साखर मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली. त्यानंतर याच्यात आपल्याला अर्ध्या कपाला कमी एवढं बटर टाकायचं आहे. बटरऐवजी आपण इथे तूप किंवा तेलही वापरू शकतो. हे रूम टेम्परेचरवरचं बटर आहे, हे मी अर्ध्या कपाला थोडंसं कमी एवढं वापरलेलं आहे. आता मिक्सरमधनं साखर आणि बटर हे दोन्ही छान फिरवून घेतले. हे पहा, बटरसुद्धा आता साखरेत छान एकजीव झालंय.
त्यानंतर याच्यात अर्धा कप दूध टाकून घ्यायचं आहे. दूध हे चमच्याने असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा हे मिक्सरमधनं फिरवू तर हे दूध बाहेर येणार नाही. तर हे पहा, हे एकजीव झालं की आता झाकण बंद करून हे छान फिरवून घेतलं. तर इथे आपले केकसाठीचे जे ओले जिन्नस आहेत ते तयार आहे. आता आपण बघू केकसाठीचे सुके जिन्नस. इथे एका बाउलवरती एक चाळणी ठेवली, त्यात 1 कप मैदा टाकायचा आहे. त्यात पाव कप मी कस्टर्ड पावडर टाकून घेतलेली आहे. ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. ही टाकल्यामुळे आपल्याला केकमध्ये कुठलाच इसेन्स किंवा वेलची पावडर काहीच टाकायची गरज पडत नाही. त्यात 1 चमचा बेकिंग पावडर टाकून घेतली. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो 1 चमचा आणि जर टीस्पूनने मोजाल तर 1.5 टीस्पून ही बेकिंग पावडर आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करत चाळून घ्यायचं. तर हे पहा, हे सगळे पिठं मी इथे चांगले चाळून घेतलेले आहेत. आता याच्यात आपण जे साखरेचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. साखरेचं मिश्रण याच्यात टाकल्यानंतर हे चमच्याने छान एकजीव करायचं. पण हे एकजीव करत असताना खूप जास्त फेटायचं नाहीये, हे फक्त असं आपल्याला एकजीव करत जायचंय. जर आपण हे अगदी गोल गोल फिरवत फेटून घेतलं तर आपला केक छान स्पॉन्जी होत नाही. तर हे पहा, मी असं हे सगळं एकजीव करते आणि मधून आपण जसं कट करतो तसं एक कट करायचं. तर चमच्याने हे छान मी एकजीव करून घेतलं. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून पाव कप मी ह्याच्यात पुन्हा दूध टाकून घेतलं. दुधाची क्वांटिटी आपण आपल्या आवश्यकतेप्रमाणे थोडीशी कमी जास्त करू शकतो. तर हे पहा, दूध टाकल्यानंतर हे मी छान एकजीव करत जाते आणि यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या फक्त आपल्याला मोडत जायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार झालंय. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नाहीये. आता याच्यात जे आपण टुटी फ्रुटी तयार करून घेतलेले होते ते टाकायचे आणि हे पुन्हा एकजीव करून घ्यायचे. खूप जास्त वेळ आपल्याला हे फेटत बसायचं नाहीये. तर हे पहा, इथे आपलं हे केकसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. खूप घट्टही करायचं नाही किंवा खूप जास्त पातळही करायचं नाही. आता हे जे मिश्रण आहे हे आपण तूप लावून घेतलेल्या डब्यात ओतून घ्यायचं आहे, ज्या डब्यात आपल्याला हे बेक करायला ठेवायचं आहे. या डब्याऐवजी तुम्ही केक पात्रसुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे मी हे सगळं मिश्रण ह्या डब्यात ओतून घेतलंय. आता चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आणि वरून सुद्धा थोडेसे टुटी फ्रुटी आपल्याला इथे टाकून घ्यायचे. यासोबतच आपण ड्रायफ्रूटही इथे टाकू शकतो. आता आपला जो कुकर आहे तो सुद्धा छान प्रीहीट झालेला आहे. त्यात आपण हा डब्बा ठेवायचा, छान मधोमध ठेवायचा. गॅसची फ्लेम आपल्याला आता इथे लो टू मिडियम करायची आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती हे करत असाल तर अगदी लो फ्लेमवरती करा आणि जो आपला छोटा गॅस असतो किंवा छोट्या बर्नरचा जो गॅस असतो त्यावरती करत असाल तर मध्यम गॅसवरती हा केक बेक करा. झाकण बंद करून घेतलं आणि बरोबर 40 ते 45 मिनिटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे.
तर इथे मी 40 मिनिटानंतर चेक केला, केक व्यवस्थित बेक झालेला दिसतोय. सुरी टाकून पाहिली तर थोडंसं सुरीला हा केक चिटकतोय, म्हणजे अजून आपल्याला 5 ते 10 मिनिटं मंद गॅसवरती केक बेक करून घ्यावा लागेल. तर हे पहा, बरोबर 50 मिनिटं हा केक मी बेक करून घेतला. त्यानंतर केकचा डब्बा बाहेर काढायचा, केक थोडासा थंड होऊ द्यायचा आणि केक थंड झाल्यानंतरच आपल्याला या डब्यातून हा केक बाहेर काढायचा आहे, नाहीतर मग केक तुटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे केकचे जे काट आहेत ते मी सुरीच्या साहाय्याने आधी काढून घेतले आणि त्यानंतर एखादं ताट किंवा प्लेट या डब्यावरती उलटं असं झाकायचं आणि त्यानंतर हा डब्बा त्या ताटावर उलटा करायचा, म्हणजे आपला जो केक आहे तो अगदी सहज या डब्यातून बाहेर येतो. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला केक किती छान बेक झालेला आहे, अगदी परफेक्ट सगळ्या बाजूने एकसारखा बेक झालाय, कुठेच करपलेला नाही किंवा कच्चा राहिलेला नाहीये. आता हा जो उलटा केलेला केक आहे त्याला आपण सरळ करून घेऊ. हे पहा, आपला केक तयार आहे. आता हा केक तुम्ही हवं तर चौकोनी आकारात कट करू शकतात किंवा आपल्या केकसारखं त्रिकोणी आकारात कट केला तरी चालेल. तुम्ही बघू शकताय सगळ्या बाजूने अतिशय छान हा केक तयार झालाय. हा केक आपण बनवणार आहोत कढईमध्ये आणि त्यासाठी इथे मी घेतलाय एक कुकरचा डब्बा. तुम्ही कुठलंही पसरट भांडं इथे घेऊ शकता, शक्यतो थोडंसं जाड असं भांडं वापरा. आता ह्या डब्याला मी तूप लावून घेतलं आणि त्यामध्ये एक बटर पेपर ठेवलाय डब्याच्याच आकाराचा, जेणेकरून हा जो केक आहे हा या डब्याला चिकटणार नाही. बटर पेपर नसेल तर काही हरकत नाही, ह्या तूप लावलेल्या डब्यावरती थोडंसं पीठ किंवा मैदा भुरभुरा, म्हणजे केक अजिबात डब्याला चिकटत नाही. आता कढईमध्ये आपल्याला केक बनवायचा आहे, त्यासाठी कढई प्रीहीट करायला ठेवली. त्यामध्ये एखादी अशी जाळी ठेवायची आणि एखादं ताट जे कढईला व्यवस्थित फिट बसेल असं घ्यायचं. चला आता पूर्वतयारी तर झाली, आता केक बनवायला घेऊ. तर हा 35 रुपयाचा केक बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत 2 पार्लेजी बिस्किट पुडे आणि त्यासोबतच आपल्याला लागणार आहे 2 क्रीमचे बिस्किट पुडे. मी इथे बर्बन घेतलाय, तुम्ही हवं तर ओरिओ सुद्धा वापरू शकतात. त्यासाठी घेतलं मिक्सरचं भांडं. यामध्ये आपण जे बिस्किट घेतली आहेत ते बिस्किटांचे असे तुकडे करून टाकायचे. आपल्याला हे मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं आहे. आता काही जण या बिस्किटचे तुकडे करून त्यातच दूध टाकून सुद्धा ठेवतात. थोड्या वेळाने बिस्किट मऊ पडतात आणि मग आपल्याला त्याची पेस्ट बनवायला म्हणजेच बॅटर बनवायला सोपं होतं, पण त्याला थोडासा वेळ लागतो. मिक्सरमधनं केलं तर अगदी झटपट होतं. तर आता इथे हे मी मिक्सरमधनं थोडंसं फिरवून घेतलं. यात आता अजूनही आपल्याला काही साहित्य ॲड करायचं आहे, जसं की 2 चमचे साखर, त्यासोबतच 2 चमचे cocoa powder. Cocoa powder available नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकली तरी चालेल. 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा.
आता हे सगळं पुन्हा मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. आता ह्यावेळी अगदी व्यवस्थित बारीक असं वाटायचं, अगदी पीठ असतं ना तसं ही पावडर तयार व्हायला पाहिजे. हे पहा, इथे मी हे सगळे बिस्किट छान वाटून घेतले. आता हे सगळं एका भांड्यात काढून घेऊ. यात आपल्याला टाकायचं आहे आता दूध. आता दूध किती टाकायचं, तर एवढ्या मिश्रणासाठी आपल्याला साधारण जो आपला मेजरिंग कप असतो ना तो 0.75 कप दूध लागतं, पण तरीसुद्धा आवश्यकतेप्रमाणे हे कमी जास्त होऊ शकतं. तर त्यामुळे थोडं थोडं करत दूध टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करत जायचं. आणि हे एकजीव करत असताना आपल्याला याच्यात अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाहीयेत, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हे थोडंसं मोडूनही घेऊ शकतात. हे पहा, तुम्हाला कन्सिस्टन्सी इथे दिसत असेल, जे आपण रनिंग कन्सिस्टन्सी म्हणतो तेवढं आपल्याला हे जे बॅटर आहे हे घट्ट ठेवायचं आहे. खूप जास्त पातळही करू नका, खूप जास्त घट्टही ठेवू नका. आता केकचं बॅटर तयार आहे. ज्या भांड्याला आपण तूप लावून घेतलं होतं तर त्या डब्यामध्ये आता मी हे केकचं बॅटर काढून घेते. म्हणजे आपल्याला हा केक आता बेक करायला ठेवायचा आहे. हां, मी तुम्हाला मगाशी सांगायचं विसरले, जर आपल्याकडे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला तो टाकायचा नसेल तर तुम्ही त्याच्यात एक 10 रुपयाचं जे इनोचं सॅशे असतं ते सुद्धा टाकू शकतात. आता हे पहा, बॅटर टाकलेला जो डब्बा आहे तो प्रीहीट करून घेतलेल्या कढईमध्ये ठेवला. त्यावरती एखादं झाकण अगदी घट्ट बसेल असं बंद करायचं आणि मंद ते मध्यम गॅसवरती हा जो केक आहे हा आपल्याला 30 ते 35 मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा केक मी बरोबर 35 मिनिटं बेक करून घेतला. त्यानंतर डबा थोडासा कोमट झाल्यानंतर हा जो केक आहे हा एका ताटामध्ये मी काढून घेतला. हा केक काढण्याचं जे शूट होतं ते चुकून रेकॉर्ड करायचं राहिलं, त्यामुळे तुम्हाला मी ते दाखवू शकले नाही. आता इथे हा जो बटर पेपर आहे तो आपण काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकतायत आपला हा जो केक आहे chocolate cake इथे तयार झालेला आहे, किती छान दिसतोय. आता याला आपण सजवून घेऊ. तर सजवण्यासाठी तुमच्याकडे क्रीम अवेलेबल असेल तुम्ही ते वापरू शकतात, नाहीतर मग चॉकलेट सिरप आपण इथे टाकू शकतो. माझ्याकडे हे चॉकलेट सिरप होतं, हे सुद्धा 10 रुपयाचं सॅशे असतं, हे मिळालं तर तुम्ही हे वापरू शकतात. आणि काहीच याला डेकोरेशन नाही केलं, सजवलं नाही तरीसुद्धा हे खूप छान लागतं. तर आता चॉकलेट सिरप टाकल्यानंतर हे मी व्यवस्थित पसरून घेते. हे पहा, अशा पद्धतीने हे सगळं पसरून घेतलं की यावरती आपण आपल्या पद्धतीने काहीही सजावट करू शकतो. तर इथे मी सजावटीसाठी काजू आणि बदाम थोडेसे किसून घेतले, म्हणजे त्याचे थोडेसे जाडसर असे काप होतील असे मी किसून घेतले आणि हे मी आता ह्या केकवरती टाकून घेते. तर हे तुम्ही कसंही तुमच्या आवडीप्रमाणे याचं डेकोरेशन करू शकतात. तर मी इथे केकचा जो काट आहे त्याला फक्त हे काजू बदामाचे काप टाकून घेतले आणि आतमध्ये इथे मी टाकणार आहे आपली जी डेअरी मिल्क चॉकलेट असते ती सुद्धा मी किसून घेतली आहे. आपण जे वेपर्स बनवतो ना त्या किसणीने किसायचं, म्हणजे ही डेअरी मिल्क चॉकलेट सुद्धा खूप छान किसली जाते. आणि इथे अशा पद्धतीने मी हा केक सजवून घेतलाय.
त्यासाठी एका चाळणीमध्ये 1 कप मैदा घेतला, त्यात पाव कप कस्टर्ड पावडर टाकून घेतली. कुठल्याही कंपनीचे कस्टर्ड पावडर तुम्ही इथे वापरू शकता. आणि 1 टेबलस्पून बेकिंग पावडर टाकून घेतली. हे सगळं 2 ते 3 वेळा छान चाळून घेतलं, म्हणजे हे छान एकजीव होईल. आता मिक्सरच्या भांड्यात पाव कप साधी साखर टाकून ती वाटून घेतली. यात पाव कप तेल टाकून घेतलं आणि पाव कप दूध टाकून घेतलं. आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. एकजीव करून घेतलेलं मिश्रण आपण मगाशी जे पीठ चाळून घेतलेलं होतं त्यात टाकलं आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळं छान मिक्स करून घेतलं. आता हे सुद्धा आपल्याला छान फेटून घ्यायचंय, पण हे फेटत असताना खूप जास्त फेटलं जायला नको. या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण हे फेटून घेऊ. तर एकाच दिशेने मी ह्या गुठळ्या मोडतील इथपर्यंत फक्त हे फेटून घेतलं. हे बघा, सगळं छान एकजीव झालेलं आहे आणि हे मिश्रण आपलं तयार आहे. आता एका कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं, त्यावर थोडासा मैदा टाकून घेतला आणि हा मैदा या भांड्यावर व्यवस्थित पसरून घेतला. आता तयार केलेलं बॅटर या भांड्यामध्ये टाकलं. हे पहा, ह्या पद्धतीने हे सगळं बॅटर आपल्याला या भांड्यात टाकून घ्यायचंय. त्यानंतर भांडं 1-2 वेळा डॅप करायचं, जेणेकरून एअर बबल निघून जातील. कुकर मगाशी प्रीहीट करायला ठेवला होता, त्यात एक जाळी ठेवली आणि त्या जाळीवरती हे बॅटर टाकलेला डबा ठेवला. वरून कुकरचं झाकण बंद करायचं, शिट्टी बाजूला काढून घ्यायची आणि 45 ते 60 मिनिटं हा केक मंद गॅसवर बेक करायचा. हे पहा, केक बेक झालेला आहे आणि डबा आता थोडा थंड झालाय. थंड झाल्यानंतरच हा केक आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तरी पहा, अशा पद्धतीने अगदी बेकरीसारखा हा केक आपला इथे तयार झालेला आहे, अगदी घरातल्या साहित्यात. केक तुम्हाला मी कट करून दाखवते. मुलांना ह्या केकची चव खूप आवडते, कारण कस्टर्ड पावडरला स्वतःचा एक व्हॅनिलाचा फ्लेवर असतो. तर अशा पद्धतीने केक तयार झालाय. इथे मी कुकर गरम करत ठेवलाय, त्यात ह्या पद्धतीने एखादी जाळी ठेवून घ्यायची आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. या पद्धतीने तेल लावून झालं की त्यावरती थोडासा मैदा किंवा गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचंय, जेणेकरून आपला केक ह्या भांड्याला चिकटणार नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 केळी घेतल्या आहेत. पूर्ण पिकलेल्या केळी असतील तर त्या सुद्धा आपण इथे वापरू शकतो. या पद्धतीने ह्या दोन्ही केळींचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता याच्यातच आपल्याला टाकून घ्यायचे अर्धा कप पिठी साखर किंवा वाटीचा अंदाज घेतला तर एक मध्यम आकाराची वाटी, एक वाटी मी पिठी साखर इथे टाकून घेतली. मिक्सरमधनं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय.
यात आता पाव कप तेल टाकून घेतलेलं आहे, थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलाय, अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता याच्यावरती एखादी चाळणी ठेवायची आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. तर 1 कप गव्हाचं पीठ आणि त्यात 2 ते 3 चमचे कोका पावडर मी इथे टाकून घेतली आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय, 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अगदी पाव टीस्पून खाण्याचा सोडा मी इथे टाकून घेतलाय आणि हे सगळं छान चाळून घेतलंय. आता हे सगळं एकजीव करायचंय. हे एकजीव करताना खूप जास्त फेटायचं नाही, नाहीतर मग आपला जो केक आहे तो सुरुवातीला फुगतो आणि नंतर पुन्हा बसका तयार होतो. आता हे फेटून झाल्यानंतर मी याच्यात अगदी पाव कप किंवा मग चमच्याचा अंदाज घेतला तर 4 ते 5 चमचे पाणी टाकून घेतलंय. पाणी टाकल्यानंतर पुन्हा हे ह्या पद्धतीने फेटून घेतलंय. थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला हे फेटून घ्यायचंय. असं थोडंसं घट्ट आपल्याला हे मिश्रण ठेवायचंय. आता हे मिश्रण तयार झालंय, हे आपण तेल लावलेल्या भांड्यात काढून घेऊ. मिश्रण भांड्यात काढून झाल्यानंतर वरून सुद्धा आपण हवं तर ड्रायफ्रूट इथे ऍड करू शकतो. आता हे जे केकचं भांडं आहे हे आपण मगाशी गरम करून घेतलेल्या कुकरमध्ये ठेवायचा. वरून कुकरचं झाकण लावायचं, पण शिट्टी काढून घ्यायची आणि अगदी मंद गॅसवरती हा केक आपल्याला 45 मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. 45 मिनिटांनंतर मी या पद्धतीने चेक केलं, हे पहा केक व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण हे भांडं थंड होऊ देऊ आणि मग हा केक बाजूला काढून घेऊ. भांडं थंड झालंय, केक मी एका ताटात काढून घेते. हे पहा, अतिशय छान पौष्टिक असा हा केक तयार होतो. ह्यात आपण केळी वापरल्यात आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, आपलं घरचं तेल वापरलंय, त्यामुळे हा केक खूप छान पौष्टिक असतो आणि कोका पावडर वापरल्यामुळे याची टेस्ट अगदी भन्नाट लागते. तर मग मुलांसाठी हा स्पेशल केक नक्की ट्राय करून बघा.